गुरुवारी कोपरगाव शहरात श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ दोन गटात वाद होऊन गोळीबार झाला. या गोळीबाराच्या घटनेत एक तरुण जखमी झाला. या घटनेनं शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरामध्ये शांतता नांदावी तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच ज्या अवैध धंद्यांमुळे शहराचं वातावरण बिघडतंय ते अवैध धंदे त्वरित बंद करून गुन्हेगारी क्षेत्राला आळा घालावा यासाठी सायंकाळी युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह त्यांच्या शेकडो समर्थकांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत घडलेल्या घटनेचा निषेध करत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन दिलं. सत्ताधारी आमदार गोळीबार प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत विवेक कोल्हे यांनी सत्ताधारी आमदार आणि त्यांच्या स्वीय सहायकावर गंभीर आरोप करत फोटो आणि व्हिडिओ दाखवले. या घटनेची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत आणि 8 दिवसात अवैध धंदे त्वरित बंद करावेत, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिलाय.
आज 1.5 ते 2 वर्ष सातत्याने तहसीलमध्ये होणाऱ्या दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. रेशनचा घोटाळा मोठ्या प्रकरणात आहे. नुसते 4 लोक तुम्ही अटक केले याच्याने ते समाधान होणार नाही. त्याच्या मागचा उद्देश काय होता आणि त्याच्या मागचा सार काय होता? या सगळ्या गुन्हेगारी मागचा सार एकच आहे की या शहरात चालू असलेले 2 नंबरचे धंदे आणि त्याच 2 नंबरच्या धंद्याला कुठेतरी आळा न घातल्यामुळे ही कोपरगाव शहराची परिस्थिती आज झालेली आहे. इथून मागं दुर्दैवाने म्हणजे सांगायची वेळ आलेली आहे की कधीच अशा पद्धतीचं राजाश्रय या ठिकाणी कोणी लोकप्रतिनिधी असतील किंवा विशेषतः काळेसाहेब असतील, अशोकदादा असतील, बिपिनदादा असतील, आमदारताई असतील, असं झालं नाही. परंतु दुर्दैवाने आजच्या लोकप्रतिनिधींकडून असं होताना वारंवार दिसून येत आहे. त्यांचे स्टेटस ज्यांनी ठेवले, आता यांनी ज्यांचा उल्लेख केला त्याचा या ठिकाणी ज्यांचे दिवसा ढवळ्या साहेब आपल्या नगरीत ज्या हे आहे त्याचे फ्लेक्स या ठिकाणी ज्या गुन्हेगाराचे त्या आमदारांचे फ्लेक्स त्या ठिकाणी लावले गेले. कालचा ज्यावेळेस गुन्हा घडत होता त्याच्या आधी स्टेटस होता बॉस, आमदारांचं स्टेटस होतं त्याचं बॉस, आणि कुठंतरी हाच बॉस त्याला तिथं 9 तारखेला गोळीबार केल्यानंतर सुद्धा ह्याच बॉसनी त्याला प्रोटेक्शन दिलं आहे का काय, आमचा हा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की ह्याच बॉसमुळे तुम्ही 9 तारखेला गोळीबार केल्यानंतर सुद्धा 10 दिवस राजरोजपणे या गणपतीच्या मिरवणुकांमध्ये त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रमांमध्ये किंवा फ्लेक्स लावून या शहरामध्ये हा गुन्हेगार फिरत होता, तुम्ही त्याला अटक का केली नाही, हा आमचा सर्वात पहिला प्रश्न आहे. या बॉसला तुम्ही घाबरताय का? आमचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी कुठलाही राजकीय आमदार किंवा पुढारी हा बॉस तुमचा नसावा. ही सर्वसामान्य जनता ही तुमची बॉस आहे, त्यांच्या करातून आपला पैसा या ठिकाणी दिला जातोय.
एकंदरीतच विवेक कोल्हे यांनी तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्यावर थेट आरोप केल्यानं काळे गटाकडून याला कसं उत्तर मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.